Bangladesh कडून कांदा आयातीवर आता दहा टक्के शुल्क आकारणी होणार आहे. या क्षणाची एक मोठी बातमी आहे. Bangladesh कडून कांदा आयातीवर दहा टक्के शुल्क आकारणी होणार आहे आणि त्यामुळे अर्थातच कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत आहे. आजपासूनच हा दहा टक्के शुल्क आकारणीचा निर्णय लागू होतोय आणि कांद्याच्या भावावर याचा अर्थातच परिणाम होण्याची शक्यता आहे. कांदा उत्पादक शेतकरी त्यामुळे पुन्हा एकदा अडचणीत आहे. Bangladesh कडून कांदा आयातीवर दहा टक्के शुल्क आकारणी करण्यात येणार आहे. योगेश खरे आमचे Nashik मधून प्रतिनिधी आपल्या थेट संपर्कात आहेत आणि जाणून घेऊया आपण काय नेमका हा सगळा निर्णय झालाय. योगेश, Bangladesh नं दहा टक्के शुल्क आकारणी आता केलेली आहे, करामध्ये वाढ केली आहे. काय नेमका हा सगळा निर्णय झालाय आणि याचा कसा परिणाम कांदा उत्पादकांवर होणार आहे, कांद्याच्या दरावर होणार आहे?
खरं आहे अनुपमा, Bangladesh ची जी काही परिस्थिती बिघडली आणि त्यानंतर जे काही भारताशी पण संबंध बिघडले त्याचाच परिपाक म्हणून Bangladesh नं आता दहा टक्के आयात कर हा कांद्यावर लावला आहे. कारण की सर्वाधिक आयात जी होते Bangladesh मध्ये ती कांद्याची होते आणि भारतातून पण सर्वाधिक निर्यात जी होते ती केवळ Bangladesh मध्ये होते कांद्याची आणि बाकी इतर देशांमध्ये सुद्धा होते, मात्र Bangladesh चं प्रमाण हे मोठं आहे आणि दहा टक्के कर लावल्यामुळे त्याचा फटका हा प्रामुख्यानं Nashik जिल्ह्यातल्या आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना बसणार आहे. कारण की Nashik आणि नगर जिल्ह्यातून सर्वाधिक कांदा जो आहे तो हा निर्यात होत असतो Bangladesh मध्ये. Bangladesh मधून बाय ट्रक म्हणजे केवळ Bangladesh आणि पाकिस्तान असे होते की जे ट्रकने या ठिकाणी कांद्याची निर्यात होत होती. आता पाकिस्तान तर कधीपासून बंदच आहे, मात्र Bangladesh पण आता बंद होण्याची वेळ आली आहे. कारण की दहा टक्के आयात जर कर द्यावा लागला तर कांद्याचे दर परवडण्याचे होतील आणि तो कांदा तिथं पाठवणं सुद्धा अवघड होईल आणि परिणामी का कांद्याचे दर जे Nashik जिल्ह्यातले ते पडतील. आत्ता जर सध्या आपण बघितलं तर गेल्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी कांद्याचे दर जवळ चार हजार पाच हजार रुपयाच्या दरम्यान होते. आज हे दर दोन हजार अडीच हजाराच्या दरम्यान प्रति क्विंटल आलेले आहेत आणि त्यामुळे आधीच शेतकरी संकटात आहे आणि ह्या दहा टक्क्यामुळे अजून जर दर पडले तर शेतकरी अडचण होईल.
हम्म
एकूणच एक नैसर्गिक आपत्तीची परिस्थिती बघितली, मध्येच पाऊस पडला, धुकं मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे एका बाजूला कांदा वाचवण्यासाठी जी धडपड शेतकऱ्याला करावी लागते आणि दुसऱ्या बाजूला जर कांद्याचे दर पडले तर याचा मोठा आर्थिक फटका शेतकऱ्याला सहन करावा लागणार आहे.
होय, निश्चितच. आता त्यामुळे काय नेमके या संदर्भात पुढे काही निर्णय होतो आहे का, हा बदलला जातोय का, हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद योगेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.